हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे जसं की सिरोस्की मध्ये पण, प्रिंटेड मध्ये पण आणि सिल्क मध्ये पण. पूर्ण जे पण आहे भरपूर तुमच्यासाठी सॅम्पल आणलेलं आहे आणि ते पण होलसेल मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि कितीला स्टार्टिंग भेटणार आहे? फक्त 175 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये साडी भेटणार आहे आणि ते फक्त तुम्हाला Yasho Bhumi Textile मध्ये भेटणार आहे, म्हणजे भेटणार आहे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये, जे की हे स्वतः हा पूर्ण हे सॅम्पल भरलेले कस्टमर तुम्ही बघू शकता.
और वो सब ठीक है, ये पूरा टेबल भरा हुआ है।
कस्टमर म्हणजे टाइमच नाही आपल्यापाशी, जेवढे एवढे कस्टमर पार्सल वगैरे जात आहे आपलेवाले, पूर्ण स्टॉकच्या हिशोबाने, पूर्ण क्वांटिटीच्या हिशोबाने माल जात आहे, पूर्ण पार्सल पार्सल आणि एक एक दोन दोन पीस आपला भेटत भेटत पूर्ण.
मेरे को ऐसा करो, आज हर तरह का साड़ी दिखा दो और स्टार्टिंग से दिखा दो, प्रिंट से।
हा लूज प्रिंट मध्ये पण भेटणार. हे बघा, हे लूज प्रिंट पण बघू शकता. लूज प्रिंट याच्यामध्ये आपल्या पाशी 170 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
लूज प्रिंट में क्या क्या रेंज है?
170 पासून तर आरामाने 300 350 पर्यंत तुम्हाला लूज प्रिंट मध्ये भेटणार आहे, ते पण क्वालिटी सोबत. असं नाही की कट पण पूर्ण येणार 6 मीटर आणि ब्लाऊज तुम्हाला रनिंग भेटणार आहे याच्यासोबत. बाकीचे काय करतात, लूज प्रिंट मध्ये पण दुसरं कंट्रास्ट ब्लाऊज देणार, ते आपल्याकडे तुम्हाला रेग्युलर रनिंग ब्लाऊज मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जी सिल्क मध्ये साडी मागतात, सिल्क मध्ये जे आता नवीन याच्यामध्ये आलेले लग्नाच्या सीझन पण याच्यामध्ये आणि बाकी अजून त्योहार पण येणार आहे, मकर संक्रांत वगैरे, त्याच्यामध्ये पण सिल्क मध्ये साडी आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा,
ये मेरे को एक चीज बताओ, सिल्क साड़ी में रेंज क्या है अपने पास, क्या क्या रेंज?
सिल्क साडीमध्ये तुम्हाला मिनिमम 350 400 प्लस तुम्हाला भेटणार आहे.
350 में सिल्क साड़ी।
हा, 350 400 प्लस तुम्हाला ऑर्गेन्जा सिल्क मध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस जसं तुम्ही घेणार त्या हिशोबाने कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवून देतो मी, त्या हिशोबाने तुम्हाला समजून जाणार पूर्ण. हे बघा, साडीची तुम्ही पूर्ण डिटेल याच्यामध्ये बघू शकता.
ओए होए होए,
पूर्ण पल्लू भरलेले येणार, डिझाईन तर तुम्ही डिझाईन बघू शकता, फ्लॉवर्स याच्यामध्ये डिझाईन येणार तुम्हाला, बॉर्डर पण पूर्ण भरलेलं आहे, बीच मध्ये पण पूर्ण याच्यामध्ये साडीच्या याच्यामध्ये डिझाईन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, प्लस याच्यामध्ये हे बघा पूर्ण शोरूम आयटम आहे.
ये तो खाली दुकान पे, वो दुकान के बाहर लगा दो तो भी सिल्क।
हे तुम्हाला फक्त समजून घ्या ना 600च्या आतमध्ये 500च्या आतमध्ये प्राइस मध्ये भेटणार आहे. कारण की ते तुम्ही मार्केटमध्ये जे शोरूम मध्ये आयटम आहे तुम्ही 1250 1300 पर्यंत 1000 पर्यंत तुम्ही आरामाने विक्री करू शकता.
अगला क्या रहेगा?
दुसरं हे बघा, हे जे म्हणता की आम्हाला एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये पाहिजे, मल्टी कलर मध्ये पाहिजे, सिरोस्की पाहिजे, गोल्ड आणि सिल्वर मध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे.
मैं क्या बोल रहा हूँ, साड़ी तो एकदम भारी है। अभी इसकी पैकिंग कोई बोले कि जीपर में ये बॉक्स में करके दे दो तो
पूर्ण शोरूम अवेलेबल आहे. जे तुम्हाला भेटणार तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये डिटेलमध्ये भेटणार आहे. बॉक्स पाहिजे बॉक्स भेटणार, चेन बॅग पाहिजे तर चेन बॅग पण तुम्हाला भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जी जिमीचू मध्ये प्राइस कमी पाहिजे तर जिमीचू मध्ये पण तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्ही बघू शकता साडीचे तुम्हाला जे पण आहे फिनिशिंग बघा, क्वालिटी बघा, तेव्हा घेऊन तुम्ही माल घेऊ शकता. आणि माल कसा घ्यायचा तुम्हाला स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, आपल्याला स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, तर तुम्ही कॉल करा, मेसेज करा. जस्ट हा पूर्ण सॉफ्ट येणार तुम्हाला याच्यामध्ये आणि ट्रेंडिंग याच्यामध्ये पूर्ण साडी भरलेली आहे, असं नाही की खाली साडी तुम्हाला भेटणार आहे.
मटेरियल भी एकदम ट्रेंडिंग है। ओके,
ब्लाऊज पण तुम्हाला याच्यामध्ये येणार आहे, ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे बघा,
ब्लाउज कैसा आएगा?
रनिंग भेटणार आहे.
रनिंग में ब्लाउज पे वर्क है।
हा, ते पण कमी प्राइस मध्ये.
अरे
हे बघा, वर्क मध्ये तुम्हाला भेटणार, फिनिशिंग तुम्ही बघू शकता पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा,
और लो फैंसी में किसी को चाहिए हो तो
कमी प्राइस मध्ये पाहाल, याची तुम्ही प्राइस हे करा, तुम्ही अंदाजा लावू शकता.
मैं बताता हूँ 240।
हा, 240 हे तुम्हाला फक्त 195 रुपयापासून भेटणार आहे, फक्त 195 रुपये.
हाँ, ये वाला साड़ी।
आणि ते पण ब्लाऊज सोबत आणि बँगलोरी सिल्क मध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे, ते पण.
अरे ब्लाउज से याद है, रेडीमेड ब्लाउज वाला साड़ी भी है क्या अपने पास?
अरे ते पण आहे, त्याच्या काय टेन्शन नाही, व्हेरायटी भरपूर आहे. फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवते. बघा, पट्टा पण येणार, हे पण येणार आहे. प्लस अजून याच्यामध्ये जिपर पण येणार, फ्री साईज येणार आहे.
एक्स्ट्रा मार्जिन भी है.
हा, पूर्ण मार्जिन तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा साडी तुम्हाला बघा पूर्ण भरलेलं येणार याच्यामध्ये.
और साड़ी कैसा रहेगा इसका?
साडीची तुम्हाला हे बघा लेस पट्टी तुम्हाला येणार, साडी पूर्ण प्लेन येणार, कपडा पूर्ण सॉफ्ट येणार आहे याच्यामध्ये तुम्हाला. कलरची गोष्ट करू, कलर सगळ्यामध्ये 6 ते 8 पीसचे तुम्हाला सेट येणार आहे. आणि मिनिमम ऑर्डर फक्त तुम्हाला 15 ते 20 हजार पर्यंत करायचे, जास्त काही ऑर्डर करायचे नाही आहे.
एक वो सतरंगी साड़ी चल रही थी कुछ तो वायरल वाली, वो अपने पास है क्या? हाँ हाँ हाँ, वही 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 वही.
ते का पल्लू जे बांधणीवालं होतं ते टाईपचं ना. हा, हे बघा याच्यामध्ये पण आपल्यापाशी रिस्पॉन्स भरपूर आलेला आहे. क्वांटिटीमध्ये माल जात आहे. पर डे आपल्या याच्यामध्ये 10 ते 15 हजार साडी आपली डिस्पॅच होते. हे बघा, हा याच्यामध्ये हे बघा,
इसमें अरे भाई साहब, मेरे को एक चीज थोड़ा पहले ये साड़ी दिखाओ, फिर एक सवाल पूछने का मेरे को.
ठीक आहे. हे बघा याच्यात तुम्ही पल्लू बघू शकता पूर्ण याच्यामध्ये.
ये देखो बांधनी का पल्लू,
हे बघा पूर्ण साडीमध्ये एक काम येणार आणि टेक्स्चर डिझाईन येणार तुम्हाला.
अंदर भी ये टेक्सचर डिजाइन है. ओके,
टेक्स्चर डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. ब्लाऊज तुम्हाला रनिंग येणार आहे, असं नाही की दुसरं ब्लाऊज तुम्हाला भेटणार आहे.
और दोनों साइड बॉर्डर.
हा, दोन्ही सेवावर तुम्हाला बॉर्डर भेटणार आहे. हे बघा कपडा पण तुम्हाला सेमच्या याच्यामध्ये येणार आहे तुम्हाला स्ट्रक्चर याच्यामध्ये.
हाँ, अब मैं ये पूछ रहा था, मैं जो बोल रहा हूँ आप निकाल के दे रहे, जो भी मांग रहा हूँ निकाल के दे रहे, मतलब कस्टमर जो मांगेगा सब मिलेगा.
हा, तुम्हाला सगळं भेटणार जे तुम्हाला मार्केटमध्ये नाही भेटणार, इकडं तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुम्हाला भेटणार आहे. ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटणार. जे मोठे मोठे कंपनीवाले जे आपल्यापासून घेऊन जातात त्या प्राईसमध्ये तुम्हाला. आता ही तुम्हाला ट्रेंडिंग साडी तुम्हाला सांगून देतो, हे मार्केटमध्ये आरामाने ऑनलाईन प्राईसमध्ये 1000च्या प्लसमध्ये सेलिंग होत आहे आणि आपला इकडं तुम्हाला 500च्या आतमध्ये भेटणार आहे.
ये भाई साहब,
हा, 500च्या आतमध्ये तुम्हाला भेटणार. साडीचे तुम्ही लुक बघू शकता, पूर्ण याच्यामध्ये काम केलेलं येणार तुम्हाला, सिक्वेन्स मध्ये काम केलेलं आहे, कट वर्क तुम्हाला याच्यामध्ये येणार आहे, बॉर्डर मध्ये काम येणार आहे आणि ब्लाऊज पण तुम्हाला भरलेलं येणार. असं नाही की नाही, कलर सगळ्यामध्ये 6 पीस 8 पीस याच्यामध्ये सेट येणार आहे. आणि तुम्हाला एवढं सांगत होतो, ऍड्रेस जर तुम्हाला पाहिजे तर सुरतमध्ये आपला ऍड्रेस आहे Udhna BRC मध्ये दक्षेश्वर मंदिर पाशी. आणि जे दक्षेश्वर मंदिर पाशी तुम्हाला नारायण याच्यामध्ये तुम्हाला 5 नंबरची गलीवर यायचे आहे. I block आहे 100 101.
नहीं तो फोन कर लो ना, सबसे इजी.
हा, स्क्रीनवर नंबर चालेल, आमची टीमवर तुम्हाला कॉल करा, पूर्ण डिटेल तुम्हाला सांगून देणार, लोकेशन पाठवणार पूर्ण. याच्यामध्ये तुम्हाला ना फोटो पाहिजे, फोटो तुम्हाला रेंज सोबत येणार तुम्हाला. हे बघा सिक्वेन्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
भाई टेबल पे कम से कम 100 सैंपल थे, उसमें से 10 भी नहीं दिखाए.
हे बघा हे लायक्रामध्ये हे कितीला भेटणार तुम्हाला तुमच्या हिशोबाने, लायक्राची क्वालिटी मध्ये तुमच्या हिशोबाने तुम्ही सांगू शकता.
हाँ, इसका रेट हम भी नहीं बताएंगे भाई, कमेंट में गेस करके बताओ, जिसका कमेंट सही होगा ऑन the spot reply आ जाएगा.
हा, हे तुम्ही कमेंट बघा. हा हा बस याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, जे म्हणता की आम्हाला टिश्यू याच्यामध्ये कॉटन मध्ये पाहिलं तर कॉटन मध्ये खादी भेटणार आहे. याच्यामध्ये पाहिलं तर तुम्हाला भेटणार आहे. बघा कपड्याचं नाव पण इकडे दिलं आहे, जॉर्जेट स्टार जॉर्जेट मध्ये तुम्हाला भेटणार आहे. नाव लिहिलं राहणार, कंपनीचं नाव राहणार. आणि हा तुम्हाला जे तुमच्या कंपनीचे नाव लिहायचे ते पण भेटणार. पण याच्यामध्ये पार्सलच्या हिशोबाने तुम्हाला 50,000च्या प्लस तुम्हाला पार्सल तर तुमच्या कंपनीच्या नावासोबत तुम्हाला स्टिकर भेटणार आहे. ऑर्डर जास्त आणि 15,000च्या करायचे, तुम्हाला व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी तुम्हाला भेटणार आहे. अजून तुम्हाला व्हेरायटी भरपूर दाखवू शकतो, पण एवढी जे तुम्हाला लागणार याच्यामध्ये फक्त तुम्हाला कमीत कमी दाखवलंय, अजून भरपूर आहे.
व्हिडिओ कॉल कर लो, वो सबसे बढ़िया है.
हा, पाठीमागे तुम्ही बघू शकता, पूर्ण जिथपर्यंत तुमची नजर जाते तिथपर्यंत पूर्ण पार्सल लावलेलं आहे, एक पण जागा पाय ठेवायला पण जागा नाही भेटणार तुम्हाला, एवढं आहे. आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जसं तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहणार. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.